जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दौंड नगर परिषदेचा निकाल. दौंड नगराध्यक्ष उमेदवारांना मिळालेली मते. बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार पुष्पा कोकरे यांना नऊशे एक्क्याण्णव मते मिळाली. नागरिक हित संरक्षण मंडळाचे उमेदवार मोनाली वीर यांना अकराशे पाच मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कोमल बंड यांना तेराशे एकोणऐंशी मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे यांना पंधरा हजार आठशे शहाण्णव मते मिळाली. दुर्गादेवी जगदाळे यां ह्या विजयी झाले आहेत. प्रभाग नंबर एकमध्ये मुकेश जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा विजय झाला आहे. नागरिक हित संरक्षण मंडळाचे उमेदवार महेश नवगिरे यांना एक हजार मते मिळाली आहेत. बहुजन समाज पार्टीचे हर्षल पाटोळे यांना तीनशे सतरा मते मिळाली आहेत. दौंड शहरामध्ये अजित पवारांच्या करिश्म्याची जादू पाहायला नागरिकांना मिळाली आहे. दौंड नगरपालिकेमध्ये अजित पवार गटाचे वर्चस्व निर्माण झाले आहे व नागरिक हित संरक्षण मंडळाला सतरा नगरसेवकांचा विजय झाला आहे. दौंड नगरपालिकेमध्ये अजित अजित पवारांचे वर्चस्व कायम आहे.